नेहमीप्रमाणे उठले. आज थोडी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं सकाळचं काय रुटीन घेणं झालं नाही. त्याच्यामुळं उठले आणि आले किचनमध्ये. किचनमध्ये बघू शकता असा पसारा झाला सगळीकडे, सगळीकडे धिंगाणा होता. श्रेयसची तब्येत बरी नव्हती आणि थंडी पण भरपूर होती, त्याच्यामुळं सकाळचं काय रुटीन घेणं झालं नाही. चला तर मग बघूया दुपारचं रुटीन. नेहमीप्रमाणे किचनमध्ये आले आणि आपल्या कामाला लागले. बघू शकता किचन ओट्यावर किती गर्दा झालेला आहे आणि असं गर्दा बघून कोणाला काम करू वाटते का? जेवढं धूळ असतं तेवढं काम करू वाटतं. म्हणून पहिल्यांदा सर्व पेटवाला कपडा घेऊन किचन ओटा क्लीन करून घेतला. गॅस पण वर पण धूळ वगैरे झाली होती, ते पुसून घेतले. आणि ओल्या कपड्यानं पूर्ण किचन क्लीन करून घेतलं. आता बघा कसं छान वाटतं. थोडी भांडी होती, भांडे धुवून टाकले बेसिनमध्ये. ती का तब्येत खराब असणं मला आधी काम करावं वाटतं. आणि धपाट्यासाठी पीठ चिरून घेतलं. धपाटे करायचे होते, भाजी पोळी करायचा कंटाळा येत होता, म्हणून धपाट्यासाठी पीठ चिरून घेतले. आणि थोडं श्रेयांश आणि श्रेयसची तब्येत पण बरी नव्हती, म्हणून थोडं मला बाहेर जावं लागलं मेडिकलला. मेडिकलवरून थोडे औषधं घेऊन यायचे होते. बाहेर गेले, मेडिकलवरून औषध वगैरे घेतले आणि पुन्हा परत मग अजून घरी आले. खूप भूक लागली होती. यानं उठण्याच्या पहिले थोडं जेवण करून घ्यावं म्हणलं. धपाटे घेतले, धपाट्याचं पीठ घेतलं आणि धपाटे करायला घेतले. धपाटे केली. करत करत खूप भूक लागत होती, थांबावं पण वाटत नव्हतं. कधी भाजतात आणि कधी होतात वाटत होतं. जेवढं लवकर झालं तेवढं बरं होते असं वाटू लागलं, कारण ती दोघं उठल्यानंतर काहीच कामच करू देत नाही. भूक पण बरीच लागली होती. धपाटे चांगले भाजून घेतले. खूप धपाटे भाजले की खायला टेस्टी लागतात. मेथीचे धपाटे केले होते, तुम्ही पण एकदा करून बघा, छान लागतात खायला. धपाटे केले. तेवढ्यामध्ये श्रेष्ठ उठलाच होता, जाऊन त्याला थोडा हलवून आले. हलवून दोन करून घेतले. एकदाच करून ठेवले तर पुन्हा खातच नाही ती. गरम गरम घ्यावं खावं म्हणलं तर तेवढं टाईम भेटत नाही, कारण दोघं उठल्यापारी काहीच करू देत नाही. असं धपाटे छान भाजून घ्यायचे खालून वरून दोन्ही साईडनं.
सारखं राहिलं तर खाऊ वाटत नाही आणि वरून पोट पण दुखतं. असे झाले माझे धपाटे भाजून घेणं. घेतले धपाटे भाजून, देवाला उपार दाखवला, उपार दाखवला आणि मग उपार दाखवून मी थोडं जेवण केले. जेवण करत म्हणत होती, जेवण तर हो आता एवढं सगळं करू दिले तर. आणि थोडं जेवण करून घेतले आणि सोफ्यावर बसून खात बसले. पुन्हा मग थोडं नरड्यामध्ये खरखर करत होतं, खूप थंडी आहे ना, त्याच्यामुळं थोडं मीठ आणि पाणी गरम पिलं, त्याच्यानं थोडं बरं वाटायला लागलं. कारण एवढं सगळं करत करत स्वतःची पण काळजी घेणं खूप गरजेचं आहे ना. आपण हेल्दी तर फॅमिली हेल्दी असं म्हणल्यासारखं. त्याच्यामुळं मग थोडं गरम पाणी करून ग्लासभर पाणी पिलं. आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Okay, bye.